नमस्कार, मी मनाली, न्यूज 18 लोकमतमध्ये आपलं स्वागत. सकाळचे 9 वाजलेले आहेत. आपण पाहताय सकाळच्या बातम्या. बुलेटिनची सुरुवात एका ब्रेकिंग बातमीनं करतोय. नाशिकच्या सातपूर ashok nagar परिसरात बिबट्या आढळलेला आहे. नागरी वसाहतीमध्ये बिबट्या शिरल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. नागरिकांमध्ये बिबट्या शिरल्यामुळे दहशत निर्माण झाली आहे. वन विभागाचे अधिकारी घटनास्थळाकडे रवाना झाले असून घराच्या बाल्कनीमध्ये बिबट्या दबा धरून बसल्यानं नागरिकांमध्ये दहशत कायम आहे. तरी एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. नाशिकमधल्या ashok nagar परिसरामध्ये बिबट्यानं धुमाकूळ घातलेला आहे. एका घराच्या बाल्कनीमध्येच बिबट्या आढळून आलेला आहे. तर वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. बिबट्या शिरल्यामुळे नागरिकांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नाशिकच्या सातपूर ashok nagar परिसरामधली ही घटना आहे. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत आहेत. तर लक्ष्मण, काय सविस्तर माहिती मिळतेय? या बिबट्याला पकडण्यात यश आलंय का?
नाशिकच्या सातपूर ashok nagar परिसरातील ही घटना आहे. ashok nagar परिसरामध्ये नगरसेवक योगेश शेवडे यांच्या घराच्या जवळ हा बिबट्या जो आहे तो दबा धरून बसलेला आहे. अद्यापर्यंत फॉरेस्ट कर्मचारी जे आहेत ते घटनास्थळावरती पोहोचलेले नाहीये. काही कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत, मात्र रेस्क्यू करण्यासाठी लागणारे साहित्य आणि जी रेस्क्यू करणारी महत्वाची टीम आहे ती अद्यापर्यंत पोहोचली नाही. साधारणतः या घटनेला 1 तास उलटून गेलेला आहे, मात्र वन विभागाचे अधिकारी आणि फॉरेस्टची रेस्क्यू करणारी टीम जी आहे ती या घटनास्थळावरती पोहोचलेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात दहशतीचं वातावरण आहे. ज्या परिसरामध्ये हा बिबट्या आढळून आलेला आहे, बसून आहे, तो संपूर्ण परिसर जो आहे तो नागरी वसाहती परिसर आहे. आजूबाजूला सर्व रहदारी घर आहे. शेकडोंच्या संख्येनं या परिसरामध्ये नागरिकांची घरं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या जीवाला आणि जीवितास धोका असताना देखील वन विभागाचे अधिकारी घटनास्थळावर अद्यापर्यंत पोहोचले नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठी संतापाची लाट आहे. कारण अशा ज्या ठिकाणी हा बिबट्या बसलेला आहे त्याच्यापासून काही अंतरावर शाळा देखील आहे, हॉस्पिटल देखील आहे आणि अगदी नागरी वसाहतीमध्ये हा बिबट्या दबा धरून बसलेला आहे. मात्र वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी जे आहे ते देखील अद्याप घटनास्थळी दाखल झालेले नाही. जे कर्मचारी त्या ठिकाणी आलेले आहे त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं साहित्य त्या ठिकाणी नाहीये. बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी लागणारी गाडी आणि जे साहित्य आहे ते घेऊन मात्र कर्मचारी अद्यापर्यंत पोहोचलेले नाही. न्यूज 18 लोकमतने ज्यावेळेला या वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की या बिबट्याला पकडण्यासाठी जे साहित्य लागतं ते गोळा करत करत आम्हाला त्या ठिकाणी पोहोचावं लागतं, त्यामुळे वेळ लागेल अशा प्रकारचं उत्तर दिलं गेलं. मात्र अजूनही हा बिबट्या त्या घराच्या परिसरामध्ये दबा धरून आहे.
थोडं थांबवते कारण प्रत्यक्षदर्शींची सुद्धा प्रतिक्रिया आपल्याकडे आलेली आहे. पाहूयात त्यांचं काय नेमकं म्हणणं होतं.
स्टार्ट.
सकाळी 6:45 वाजता मी मुलीला शाळेत सोडण्यासाठी मारुती मंदिराजवळ गेलो असताना तिथून आल्यानंतर आमच्यासमोर श्री पंढरीनाथ काळे यांच्या जिन्यावरती काहीतरी हालचाल दिसलेली मला जाणवली. तर त्यांना फोन केला असता तिथे त्यांनी बिबट्या बसलेला आढळल्याचे मला सांगितले. तर त्यानंतर सदर न्यूजवाल्यांना त्यांनी कळविले.
आपलं नाव?
आदिनाथ मेंदडे.
स्टार्ट.
सकाळी 6:45 वाजता मी मुलीला शाळेत
तर नाशिकमधल्या ashok nagar वसाहतीमध्ये बिबट्या आढळलेला आहे. घराच्या बाल्कनीमध्ये हा बिबट्या शिरला होता. वन अधिकारी देखील या ठिकाणी त्यानंतर पोहोचले. मात्र संपूर्ण परिसरामध्ये बिबट्याच्या या धुमाकुळामुळेच दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
केला असता तिथे बसलेला आढळल्याचे मला सांगितले. न्यूजवाल्यांना त्यांनी
नाशिकच्या सातपूर ashok nagar परिसरामधली ही दृश्य आहेत.
आदिनाथ मेंदडे. सकाळी
तर घरातल्या बाल्कनीमध्ये बिबट्या दबा धरून बसल्यामुळे नागरिकांमध्ये सुद्धा आता भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नाशिकमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये अनेकदा बिबट्याचा वावर खरं तर दिसून येतोय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. घराच्या बाल्कनीमध्येच हा बिबट्या जाऊन बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपल्यासोबत आहेत वन अधिकारी विवेक भदाणेजी. विवेक भदाणेजी, या बिबट्याला पकडण्यात यश आले का? आणि गेल्या काही दिवसांमध्ये कित्येक वेळा खरं तर नाशिकमधल्या अनेक विविध भागांमध्ये बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय त्यामुळे.
नमस्कार, मी विवेक भदाने. आताच एक तासापूर्वी फोन होता की नाशिकमध्ये सातपूर एरियात बिबट्या घुसलेला आहे. तर सदर बिबट्याला पकडण्यासाठी टीम रवाना झालेली आहे. बिबट हा एका घराच्या संडासच्या वरती बसलेला आहे लपून. त्या ठिकाणी एक छोटा पोटमाळा आहे, त्या ठिकाणी तो लपून बसलेला आहे. थोडं तो अडचणीचा भाग असल्यामुळे रेस्क्यू ऑपरेशनला थोडी अडचण निर्माण होते, तरी पण टीम प्रयत्न करून राहिलेली आहे. साधारणतः त्याला पकडायला 1-2 तास तरी कमीत कमी लागतील.
मात्र गेल्या काही दिवसांमध्ये अनेकदा बिबट्याचा वावर नाशिकमधल्या विविध भागांमध्ये दिसून येतोय.
हो, नाशिकच्या जवळपास बऱ्यापैकी जंगल क्षेत्र आहे, जसं पांडवलेणी आहे, चामरलेणी आहे, चुंचाळ्याचा डोंगर आहे आणि अजून फाशीचा डोंगर, इतर विविध ठिकाणी जंगल क्षेत्र बऱ्यापैकी आहे. आणि वस्तीलगत त्या बिबट्याला कुत्रे, डुक्कर सहज शिकार मिळते, म्हणून बिबट हा आजकाल वस्तीच्या जवळ राहतो आहे. आणि नाशिकच्या जवळपासचे सर्व leopard हे शुगर केन leopard आहेत. तर लपायला चांगली जागा, सहजरित्या अन्न मिळतं, म्हणून बिबट ती जागा सोडत नाही. आणि अशा वेळेस काय होतं, जर का बिबट शहराजवळ आला शिकारीसाठी आणि दिवस उजाडला तर तो जवळ कुठेतरी लपून बसण्याचा प्रयत्न करतो, कारण शक्य हे लाजाळू जनावर आहे, एक्सपोज होत नाही इतक्या इझिली.
निश्चितच, मात्र त्यामुळे नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
तर.
आपल्यासोबत होते वनाधिकारी विवेक भदाणे. विवेक भदाणेजी, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.